रात्रीच्या भयानक अंधारात जेव्हा काळोख अधिक गडद होतो, तेव्हा काही गोष्टी फक्त डोळ्यांना नाही तर आत्म्याला दिसू लागतात. आज मी तुम्हाला अशाच एका रात्रीच्या गोष्टी सांगणार आहे, जेथे एक जुन्या घरात एका एकट्या माणसाला थरकाप उडाला होता. मी अश्विन. व्यवसायाने मी आर्किटेक्ट आहे. शहराच्या गजबजाटून दूर एका शांत ठिकाणी मला एक जुने घर मिळाले होते. दिसायला ते सुंदर होते, पण त्या घरात एक अनामिक शांतता होती, जी कधी कधी भयानक वाटायची. मला वाटले, एकट्याने राहिलो तर शांतपणे काम करता येईल. पण मला काय माहीत होतं की तिथे शांतता लवकर एका भयावह अनुभवात बघायला मिळेल. पहिल्या काही रात्री शांत होत्या, पण त्यानंतर गोष्टी बदलू लागल्या. मध्यरात्री जेव्हा मी गाढ झोपेत असायचो, तेव्हा मला काहीतरी ऐकू यायचे. घरात कुणीतरी चालल्याचा मंद पावलांचा आवाज, थप थप. सुरुवातीला मला वाटेल उंदीर असेल किंवा मांजर असेल, पण आवाज खूपच स्पष्ट होता, एखाद्या माणसाच्या पावलांसारखा. मी उठून पाहतोच, दिवा लावतोच, पण घरात कुणी नसायचं. दार, खिडक्या सगळं बंद असायचं. एकदा रात्री तो आवाज माझ्या बेडरूमच्या दारातून आला. अगदी दाराच्या बाहेरच कुणीतरी उभं असावं असं वाटलं. माझ्या श्वासाचाही आवाज मला ऐकू येत होता. मी हळूच उठलो, दरवाजात गेलो आणि कानाला दार लावले. श्वास रोखून ठेवला. तो थप थप आवाज दाराच्या अगदी जवळ होता आणि मग अचानक थांबला. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मी खूप घाबरलो होतो, पण तरीही हिंमत करून मी दार उघडले. समोर फक्त भयानक अंधार होता. कोणीही नव्हतं. दुसऱ्या दिवशी मी माझ्या एका मित्राला, विक्रमला फोन करून बोलवले. तो विद्वानी होता, भूतांना विश्वास ठेवणारा नव्हता. मी त्याला रात्रीचा प्रकार सांगितला, पण तो हसण्यावारी नेले. "तुला भास होतोय असेल अश्विन, कामाच्या लोडमुळे असे होते," तो म्हणाला. त्याच रात्री विक्रम माझ्यासोबत होता. आम्ही हॉलमध्ये बसून गप्पा मारत होतो. रात्रीच्या साधारण 2:30 वाजले होते. अचानक तोच थप थप आवाज पुन्हा सुरू झाला. यावेळी तो स्वयंपाकघरात येत होता. विक्रमच्या चेहऱ्याचा रंग उडाला. "हा आवाज कसला?" तो कुजबुजला. मी त्याला शांत केलं. आवाज हळूहळू आमच्या दिशेने येऊ लागला. हॉलच्या दरवाजापाशी येऊन थांबला. विक्रम आणि मी एकमेकांकडे पाहिले. दोघांच्याही चेहऱ्यावरची भीती स्पष्ट दिसत होती. अचानक हॉलमध्ये जुना चुंबळ हळूहळू हलू लागले आणि जमिनीवर एक लांब, काळसर सावली दिसू लागली. ती सावली हळूहळू सरकत आमच्या दिशेने येऊ लागली, जसे काही कोणीतरी वाकून चालत आहे. विक्रमला घाम फुटला. त्याने थरथरत्या हाताने दिवा लावला. दिवा लागताच ती सावली दिसेनाशी झाली. पण तो 'थप... थप' आवाज अजूनही माझ्या कानावर येत होता. पण तो आता खूप मंद झाला होता. विक्रम धावत जाऊन हॉलचा मुख्य दरवाजा उघडला आणि बाहेर पळाला. मी मात्र जागेवरच उभा राहिलो. तो आवाज आता माझ्या अगदी जवळ होता. माझं जाणवलं, कोणीतरी माझ्या मागे उभे आहे. माझ्या मानेवर थंडगार श्वास जाणवला. माझ्या शरीराला जणू काही गोठवून टाकले होते. मी हलू शकत नाही. मी डोळे मिटून घेतले आणि प्रथम प्रार्थना करत राहिलो. सकाळ झाली. मी कसातरी तो दिवस काढला. मला माहीत होतं, मी आता त्या घरात राहू शकत नाही. मी ते घर सोडून दिले. आजही जेव्हा मी रात्री एकटा असतो, तेव्हा कधीही मला तो 'थप... थप' आवाज अजूनही ऐकू येतो. तो फक्त माझ्या मनात आहे. मी खरोखरच माझ्या मागे कोणीतरी चालत आहे ते मला अजूनही कळले नाही. पण एक गोष्ट मला मात्र नक्की कळली की काही पाऊलखुणा अंधारातच जास्त गडद होतात.